नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आता आम्ही जाणार असो हनुमान मंदिराकडे. तर आपल्या पेंडूरमधील हनुमान मंदिराकडे आम्ही आता जातो. तर मंदिर असा डोंगरात आणि उंच डोंगरावर असा मंदिर असा. तर आम्ही आता वाट शोधत शोधत आता वरती इलो वाटेकडे. तर आम्ही आता जंगलातून जाणार आहोत मंदिर बघूक. तर चला तर मग जाऊया हनुमान मंदिराकडे आणि तुमका दाखवतो आजूबाजूचा परिसर कसो आहे तो. चला तर मग बघूया आणि भेट देऊया हनुमान मंदिराकडे. तर मंडळी, आता आम्ही जातो हनुमान मंदिरकडे वरती डोंगरात. तर डोंगरात मंदिर असा, उंच टेकडीवर असा. तर बघू शकतास मस्त हिरव्या हिरव्यागार जंगला आणि ग्रीनरी बघू शकतास, खूप सुंदर वाटतं. तर आता आम्ही असेच वर वर जातो मंदिराकडे आणि तुमका मंदिर दाखवतो कसा. आता तर पावसात इलास तर एक नंबर वाटतं इकडे. तर अजूनही हिरव्यागार असा बघू शकतास. तर आता आम्ही वरती चालत चालत जातो. तर बघूया मंदिर कुठे हा. इकडे पाणी हा बघा, थोडासा डबक्या असा हा आणि दिसता अजूनही. तर वरसून झरे असत डोंगरातले. तर इकडे पावसात इलास ना तर अप्रतिम असा वाटता बघू, वातावरण खूप सुंदर असता. आणि इकडे संपूर्ण पाणी येता वाहत वरसून डोंगरासून. तर आता जातो आपण मंदिराकडे वरती. तर 5 मिनिटात पोचू असा वाटता, वाट तर केलेली आहे. तर बघू शकतात पावसामुळे किती चर गेले होत. आता आम्ही जातो मंदिराकडे पोचू. तर मंदिराचा तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकता. पहिलोच डोंगर हा पुरो आणि ही आपल्या अशी घाटी चढान जावची लागता. तर वेताळ मंदिराकडनं तुम्ही सातेरीदेवी मंदिरकडे येलास की पाठी ह्या मंदिर असा उंच डोंगरावर. तर अजून आपल्या खूप डोंगर चढाचो वरती. तर रासूर तर आपल्याला लागतील चढताना पहिला घाटी ही. हा रस्तो बघा, पावसात जाईलास तर अप्रतिम असा निसर्ग सौंदर्य तुमका बघूक भेटताला. तर आता आम्ही जातो वरती आणि मंदिर वाटता जवळ येईल. तर धावता पुढे माझ्या आजूबाजू डोंगर बघा, पुरो डोंगर हा. तर मंदिर तुम्ही बघितलं तर अप्रतिम हा. आणि मंदिराच्या बाजूला जो डोंगर वगैरे दिसतात वरून ते अप्रतिम असे बघू वाटतात आपल्या, भारी वाटतात बघू. तर वरून तुमका व्ह्यू दाखवीन मी की कसा काय मंदिर हा. तर हो हयात दमलो हा, बसलो बघा समोरच. तर माका दमो लागलो हा बऱ्यापैकी, कारण सन्ना कमी असतं याच्यामुळे. तर एवढा तर दमाक झाला घाटी चढान थोडीशी चढलो. आणि आता पुढे पुढे आम्ही जातो चलत. मंदिर तुमका नक्कीच आम्ही दाखवतलो. ही करा तांब्या काय रे, हा होय होय मा रतांब्याचं झाड बघू शकतास केवढी उंच आहे ती आणि एकदम पुरी शांतता आणि हिरव्या हिरव्या गार वातावरण तुम्ही बघू शकतास, खूप भारी वाटतं. तर आता तुम्ही पुढे पुढे जाऊया, खूप उंचावर जाणार असो. हा सुरता आमका एवढाच लागली हा अर्ध्या घाटी एकच चढान. तर पुढे पुढे जाऊया उंचावर आणि उंचावर ना डोंगर वगैरे तुमका बघू लय मस्त वाटतले. तर अप्रतिम अशी जागा मंदिराची आणि मंदिर पण बघा किती डोंगरात असा, पावसात निसर्गरम्य वातावरण असतं. आता सध्या कराड पिकला बघू शकतास. तर आता पुढे पुढे जाऊया. व्हिडिओ थोडं मोठं होईल पण तुमका बघूक मजा येतलो, कारण ह्या झाडे झुडपातून जाऊक मजा वाटतं एकदम. सावळेतून तो पण ऊन किती असला तरी वाटणार नाही एवढा. तर आता थोड्याच वेळात आम्ही पोचतलो मंदिराकडे. तर मित्रांनो आजूबाजूची झाडा बघा किती सुंदर वाटतात बघू. आणि फक्त जंगलात ना फक्त पक्ष्यांचा आवाज येतो, पक्ष्यांचा आवाज येतो, बाकी कोणाचा आवाज येतो ना. खाली किती आवाज असलो गोंगाट गाड्यांचा तरी पण वरती आवाज येत नाही, बघू शकतास. तर आता जाऊया वरती, थोड्याच वेळात मंदिर येत हिला. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलो मंदिराकडे आणि मंदिराच्या बाजूक जे ग्रीनरी वाटतं ना अप्रतिम अशी वाटतं. तर आम्ही आता पोहोचलो मंदिराकडे, बघू शकता समोर मंदिर आहे माझ्या. आणि मंदिराच्या खाली असे ना पाणी वगैरे धबधब्यासारखे वाहत जात असता पावसात. तर समोर बघू शकता मंदिर आणि मंदिराकडे पोहोचलोय आणि समोरच आपल्या दिसतं हनुमानाची मूर्ती. तुमका एकदा झूम करून दाखवते, वरती नेऊनच दाखवते समोर कशी काय मूर्ती वगैरे राहते. तर बघू शकतास इकडे वरून ना डोंगरातून पाणी येतं पावसात आणि वाहत असतं इकडे, इकडून असा खाली जाऊ खालपर्यंत जाता. तर आम्ही आता ह्या वाटेन चलत इलो. तर मित्रांनो आता मंदिराकडे पोचलो. तर मंदिराकडे आजूबाजूक जरा जास्तच कराड वगैरे झाला पावसामुळे, त्यामुळे कराड वगैरे वाढता जंगल खयसून. तर मित्रांनो तुमका मी आता ह्या वाटेसून दाखवते जरा मंदिर आणि मंदिराकडे मूर्ती कशी काय असा हनुमानाची ती पण दाखवते.
तर अप्रतिम नजारो हा बघू शकता. सध्या जंगलामध्ये तुमका बाकीचा सकाळी दिसता नाही, झाड झाला सगळा कराड वगैरे. आता मी इलोय हनुमंताच्या मंदिराकडे आणि समोर बघू शकता ही हनुमंताची मूर्ती अप्रतिम अशी. खूप डोंगरावर आणि उंचावर हा. तो मंदिर साधाच हा, पण मूर्ती बघू शकता तुम्ही, अप्रतिम अशी मूर्ती वाटता. तर बघा मूर्ती एकदा झूम करून तुमका दाखवतोय. तर ही बघा मूर्ती, हे असे घंटा वगैरे असत आजूबाजू. आणि आजूबाजू तुम्ही बघा पूर्ण डोंगर हा चारही बाजून. हेसून तुमका व्ह्यू दिसणार होतो, पण झाडा जाम झाली होत त्याच्यामुळे डोंगर वगैरे जास्त दिसणार नाही होत. तर पावसात अप्रतिम असे दिसतात. आणि इकडे पाठीमागे बघा पुरा जंगल हा या साईडला. आणि ही असं हनुमंताची मूर्ती. तर इकडे पण डोंगर हा पूर्व वर ताकद हो बघू शकतास. तर चारही बाजूक डोंगर हा आणि ह्या असा मध्येच हनुमंताचा मंदिर हा. तर खूप सुंदर आणि अप्रतिम असा मंदिर हा. तर पावसात जर आम्ही तिकडे गेलो तर नक्कीच या तुमका पुन्हा एकदा मंदिराची भेट घडवून देऊ आणि अप्रतिम असं निसर्ग दाखवू पावसातलो. तर मंदिराची तुमका कसं वाटतं देखाव वगैरे वगैरे आणि मूर्ती कशी वाटतं ते सांगा कॉमेंटमध्ये नक्कीच. आम्ही थोडक्यात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलो. शोधीशोधी दिलो वाट वाट काय भेटा नव्हती, आमका माहीत नव्हती, पण शोधीशोधी दिलो. तर मूर्ती बघा अप्रतिमच असा, खूप सुंदर. तर आता मित्रांनो तुमका व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा आणि हनुमंताची मूर्ती पण कशी वाटली हे पण सांगा आणि आजूबाजूचो परिसरसुद्धा कसं वाटलं तो पण सांगा. तर इकडे सौर ऊर्जेची लाईट पण लावलेली आहे रात्रीची. <clears throat> तर व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. तर मित्रांनो व्हिडिओ तुमका कसं वाटतं ना या नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा आणि चॅनलवर कोण नवीन येईल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. तर आपण बटन दाबून टाका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.